नमस्कार मंडळी, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारा असा हा मस्त अगदी गाड्यावर मिळतो परफेक्ट असा वडापावची रेसिपी आज आपण बघणार आहोत. सोबतच या वडापावसोबत मिळणारी चटणी आणि वडापाव सोडण्याची, तेलामध्ये सोडण्याची एक नवीन ट्रिक, नवीन पद्धत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग वेळ न लावता या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं एक दहा ते अकरा मध्यम स्वरूपामध्ये उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे खूप मऊसूत असे उकडून घ्यायचे नाहीये, खूप जास्तही शिजवायचे नाहीयेत, जास्त उकडायचे नाहीयेत. आणि प्रमाणामध्ये म्हणाल तर अर्धा किलो प्रमाणामध्ये हे बटाटे उकडून मी इथं घेतलेले आहे. बटाट्याच्या थोड्याशा बारीक फोडी करून घेऊया आणि त्यानंतर एका मॅशरच्या साहाय्याने बटाटे थोडेसे आपण कुस्करून घेऊया. तर यानंतर बघा बटाटे सर्व असे मी इथं कुस्करून घेतलेले आहेत. आता चटणी बनवण्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक सात ते आठ हिरव्या मिरच्या, त्यानंतर लसूण, त्यानंतर यामध्ये घेऊया एक छोटा अद्रकचा तुकडा आणि त्यानंतर आपण ही मिरची मिक्सरला बारीक करून घेऊया बटाटा चटणी बनवण्यासाठी. त्यानंतर गॅसवरती कढईमध्ये मी फक्त एक चमचा तेल टाकलेला आहे. batata Vada तेलकट होऊ नये किंवा चटणी देखील तेलकट होऊ नये यासाठी मी इथं बटाट्याची चटणी बनवून घेणार आहे. फक्त एक चमचा तेलामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं टाकलेले आहे. त्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा मी जिरं टाकलेला आहे. जिरं देखील तेलामध्ये छान असं फुलल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक केलेली हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट तेलामध्ये आपण आता परतून घेणार आहोत. आता यानंतर ही मिरची आणि हे सर्व परतत असताना तुम्हाला जर आवडीप्रमाणे याच्यामध्ये कांदा जर आवडत असेल तर कांदा बारीक चिरून देखील तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. काही भागामध्ये किंवा गाड्यावरती सुद्धा बटाटा वड्यामध्ये कांदा वापरला जातो, तर मी इथं वापरलेला नाहीये. आता आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता. अगदी पाव चमचा हळद पावडर टाकून परतून घेतोया आणि यानंतर यामध्ये जे बटाटे आपण कुस्करून घेतले होते आता ते बटाटे अगदी दोन ते तीन मिनिटं आपण परतून घेणार आहोत. सोबतच मी इथं चवीनुसार मीठ देखील टाकलेलं आहे. आता झाकण न ठेवता दोन ते तीन मिनिटं मंद आचेवरती आपण ही बटाट्याची चटणी छान अशी परतून घेणार आहोत. आता यानंतर यामध्ये मी भाजून घेतलेल्या शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे आणि हे शेंगदाणे मी यामध्ये वापरलेले आहे. तुम्हाला आवडीप्रमाणे नाही वापरले तरी चालेल किंवा जर आवडत असतील तर शेंगदाणे तुम्ही तळून देखील यामध्ये टाकू शकता. आमच्या भागामध्ये काही गाड्यावरती यामध्ये तळून शेंगदाणे देखील वापरले जाते. तर बघा यामध्ये मी शेंगदाणे टाकले, संपूर्ण बटाटा चटणी आपले परतून झालेली आहे. एका ताटामध्ये थंड होण्यासाठी मी काढून घेतलेलं आहे. आता batata Vada बनवण्यासाठी जे आपण आवरण बनवणार आहोत ते तयार करून घेऊया. तर इथं प्रमाणामध्ये म्हणाल तर दीडशे ग्रॅम बेसन पीठ मी असं चाळून घेतलेलं आहे. बेसन पीठ जर चाळून घेतलं ना तर काय होतं की यामध्ये जास्त गिटोळ्या होत नाहीत. बेसन पीठ एकसारखं मिक्स होतं, लवकर मिक्स होतं महत्त्वाचं म्हणजे.
आता यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून मिक्सरच्या साहाय्याने बेसन पीठ पाण्यामध्ये छान असं म्हणजे मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. पाणी खूप जास्त नाही आणि मध्यम स्वरूपामध्ये, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशा स्वरूपामध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते की अशा मध्यम स्वरूपामध्ये हे बेसन पीठ आपण इथं तयार करून घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपल्याला बटाटे वडे बनवायचे त्यावेळेस आपण तोपर्यंत यावरती झाकण ठेवूया. आता जी बटाट्याची चटणी आपण बनवून घेतलेली आहे तर ती चटणी इथं थंड झालेली आहे. आता batata Vada बनवण्यासाठी बघा काही भागामध्ये चपटे वडे भेटतात तर काही भागामध्ये गोल वडे बनवले जातात. तर मी इथं आवडीप्रमाणे असे गोल आकार देऊन घेत आहे. बटाट्याची चटणीचे असे गोल गोल वडे बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथं एकसारख्या आकाराचे बघू शकता इथं दहा वडे तयार झालेले आहेत. म्हणजे अर्धा किलो बटाटे जेवढे उकळून घेतले होते त्यामध्ये असे दहा वडे तयार होतात. तर तुम्हाला यानुसार अंदाज तर लागेलच. तर असे सर्व हे एकसारखे गोल आकाराचे चपटे वडे न बनवता गोल आकाराचे वडे मी इथं बनवून घेतलेले आहेत बघा. आता त्यानंतर आपण जे बेसन पीठ भिजवलं होतं तर ते घेऊया आणि यामध्ये आपण आता टाकणार आहोत ते म्हणजे चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घेऊया. आणि त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा. जास्तही सोडा टाकायचा नाहीये, त्यामुळे काय होतं की batata Vada तेलामध्ये आपण जेव्हा तळतो ते तेल जास्त पितात, तर यासाठी अगदी थोडासा सोडा इथं वापरायचा आहे. आणि फक्त एक चमचा पाणी टाकून आता पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया, एकसारखं फेटून घेऊया बघा. आता आपण बेसन पीठ इथं तयार झालेलं आहे. आता तुम्हाला इथं मी batata Vada सोडण्याची पद्धत दाखवत आहे. तेल तापून घ्यायचं आहे बघा, कढईमध्ये छान असं तेल तापून घेतलेलं आहे. आता जो एखादा चमचा किंवा पळी तुमच्याकडे असेल ना, अशी खोल थोडीशी खोल बघू शकता अशा स्वरूपामध्ये, तर यावरती वडा ठेवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा जे आपण बेसन पीठ मिक्स केलेलं आहे त्या बाउलमध्ये हा batata Vada टाकून घ्यायचा आहे. आणि चमच्यावरतीच बघा अशा पळीवरती म्हणा यावरती असा batata Vada घ्यायचा आहे आणि तेलामध्ये तळण्यासाठी आपण सोडायचा आहे. बघा अगदी सहज सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. यामुळे काय होतं की तेलामध्ये batata Vada सोडताना पीठ अगदी सर्व बाजूने एकसारखं लागलं जातं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेलामध्ये वडे सोडताना हातावरती तेल वगैरे उडत नाही. तर या पद्धतीने या ट्रिकने तुम्ही बटाटे वडे तेलामध्ये नक्कीच सोडू शकता. तर इथं पाहू शकता तेलामध्ये एक साईडने batata Vada छान असा तळून झालेला आहे. आता दुसऱ्या साईडने दुसऱ्या बाजूने देखील असा झाऱ्याच्या साहाय्याने पलटी करून घेऊया. आता batata Vada तळला आहे की नाही हे कसं कळणार, तर बघू शकता आपोआप यामधील बुडबुडे किंवा जे बबल्स आहेत ना तेलामधले ते कमी होतात. तर बघू शकता रंग देखील सुरेख आलेला आहे. अशा कलरवरती मी असे बटाटे वडे हे तळून घेतलेले आहेत बघा. आणि बटाटे वडे तळताना जे काही साईडचं एक्स्ट्राचं बेसन पीठ तुम्हाला वाटतंय की साईडला थोडंसं आहे तर ते सुद्धा आपण वाया न जाता त्याचा उपयोग छानसा करणार आहोत. तर इथं पाहू शकता सर्व बटाटे वडे मी इथं तळून घेतलेले आहेत, एका ताटामध्ये काढून घेतले. आता आपल्या बाउलमध्ये अजूनही बेसन पीठ शिल्लक आहे, तर हे बेसन पिठाचं आपण काय करायचं आहे, तर याच बेसन पिठापासून आज आपण चटणी बनवणार आहोत. अगदी गाड्यावरती मिळते तशीच परफेक्ट चटणी बनवणार आहोत. कढईमध्ये जे तेल आहे त्याच तेलामध्ये आपण ह्याचे भजे तळून घेऊया. तर काय करायचं आहे, गॅस मोठ्या आचेवरती ठेवायचा आणि त्यावेळेस आपण हे जे बेसन पीठ आहे ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. मोठ्या आचेवरती ठेवायचा आणि जास्त असं लाल रंगाचं होईपर्यंत आपण हे भजे किंवा हे तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता झाराच्या साह्याने दुसऱ्या बाजूने देखील पलटी करून घेतलेले आहेत आणि थोड्याशा लाल रंगाचे होईपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत छान असे हे तळून घ्यायचे. आता हे सर्व तळून झालेले आहेत, झाऱ्याच्या साह्याने काढून घेऊया. आता त्यानंतर थंड झाल्यानंतर बघू शकता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे टाकून घेऊया आणि याची अगदी वडापावसोबत खाण्यासाठी जी चटणी मिळते ती चटणी आपण बनवतोय. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे भजी तळून घेतले होते ते टाकून घेऊया. सोबतच मी इथे लसूण घेतलेला आहे, हा लसूण गावरान लसूण आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया चवीनुसार आपण मीठ आणि त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा लाल तिखट पावडर. आता चटणी जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखटचं प्रमाण कमी अधिक तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. मिक्सरला बघा असं फिरवून घ्यायचं आहे. खूप छान अशी अगदी परफेक्ट गाड्यावर मिळते ना अगदी तशी छान अशी लसणाची चटणी आपली इथं तयार झालेली आहे बघा, किती छान अशी वडापावसोबत खाण्यासाठी. तर इथं बघू शकता आता पाव घ्यायचा आहे. पावच्या मधोमध एका सुरीच्या साहाय्याने असे दोन भाग करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पाववरती आपण ही जी चटणी बनवलेली आहे ही चटणी यावरती टाकून घेऊया आणि मस्त असा वडापाव गरमागरम खाण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. अगदी परफेक्ट गाड्यावर मिळतो अगदी त्याच परफेक्ट प्रमाणामध्ये तुम्हाला मी हा वडापाव या वडापावची रेसिपी दाखवलेली आहे. तर मंडळी तुम्हीही याच पद्धतीने वडापाव वडापाव सोडण्याची एक नवीन ट्रिक मी तुम्हाला दाखवलेली आहे. सोबतच अगदी वडापाव सोबत मी ती चटणी देखील मी तुम्हाला इथं दाखवलेली आहे. तर असा हा वडापाव तुम्ही पण एकदा नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा.